नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राजर्षी शाहू मल्टीस्टेट पतसंस्थेचे सर्वेसर्वा तथा वन बुलढाणा मिशनचे अध्यक्ष संदीप शेळके यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. मुंबईस्थित मातोश्री येथे त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून हाती मशाल घेतली. बुलढाणा जिल्ह्यातील सरकार क्षेत्रासह सामाजिक, शास्त्रीय, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील उदयोन्मुख नेतृत्व अशी संदीप शेळके यांची ओळख आहे. पक्षप्रवेशावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सचिव खासदार विनायक राऊत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, बुलढाणा तालुका प्रमुख लखन गाडेकर आदी उपस्थित होते. कोणत्याही अटी शर्यतीशिवाय शिवसेनेत प्रवेश केल्याचे शेळके यांनी स्पष्ट केले. व्यापक समाज सेवा करण्यासाठी राजकीय पक्षाचे पाठबळ लागते हे लक्षात घेता आपण आपल्या आवडीच्या पक्षात प्रवेश केला. भविष्यात राजकीय पक्षात जाण्याचा निर्णय घ्यायचा होता, तो आज घेतला एवढंच, अशी मार्मिक व संक्षिप्त प्रतिक्रिया शेळके यांनी दिली. सरकार क्षेत्राला विविध उपक्रमाची जोड देणारे संदीप शेळके यांनी वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून आपल्या सार्वजनिक क्षेत्रात काम सुरू केले. विविध सामाजिक उपक्रम राबवले. आपली राजकीय महत्त्वाकांक्षा कधीच लपून न ठेवणाऱ्या संदीप शेळके यांनी नुकत्याच पार पडलेल्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून लढत दिली. मात्र त्यांना अपेक्षित मते मिळाली नाहीत. त्यामुळे नाउमेद न होता त्यांनी सामाजिक उपक्रम राबविणे सुरूच ठेवले. स्वबळावर निवडणूक लढणे किती कठीण असते ते वेळीच लक्षात असल्याने संदीप शेळके यांनी विधानसभा डोक्यात ठेवून हा प्रवेश केला. जिल्हा प्रमुख बुधवत यांच्याशिवाय प्रबळ उमेदवारीचा दावेदार प्रतिस्पर्धी नसल्याने त्यांनी मातोश्रीची वाट धरली असावी अशी चर्चा आहे. कुणाच्या ध्यानीमनी नसता त्यांनी आज शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश करून सर्वांनाच धक्का दिला. आपण विनाअट प्रवेश केल्याचे त्या सांगत असले तरी तोंडावर आपल्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच त्यांनी पक्षप्रवेश केल्याचा अंदाज आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.